रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. कर्मवीरांचे ज्ञानपीठ हे शक्तिपीठ ही ठरते आहे. शाहू फुल्यांचे समानतेचे तत्व मानसी मूर्ते आहे. धर्मजातीच्या पार गांधींचे मूल्य मानवी जपतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. गरिबासाठी लेणी मोडून लक्ष्मी वहिनी झाली आई. कमवा आणि शिका मंत्र हा तरुणाईला प्रेरक होई. स्वावलंबी वृत्ती ठेवून ज्ञान साधना करतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे. मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
हे केळींच्या सालट्यांपासून या ठिकाणी आम्ही खत निर्मितीमध्ये जैविक खत तयार करण्याच्या प्रक्रियेची सुरुवात आहेत. अशा प्रकारे हे केळींचे सालटे त्याच्यात पाणी टाकून ठेवलं आहे. एक 5-6 दिवस आम्ही याला आंबवणार आणि आंबवल्यानंतर मग याचा जे काही त्या ठिकाणी जैविक खत तयार होईल ते या ठिकाणी असणारी जी झाडं आहेत त्या झाडांच्या बुंद्यांना आम्ही ते टाकणार. मंत्री शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत जे घटक आम्ही विद्यार्थ्यांना देतो, केळी असेल, अंडी असेल, तर त्यातल्या टाकाऊपासून अशा प्रकारे उपयोगी वस्तू आम्ही त्या ठिकाणी तयार करत असतो.
ठेवतो आतमध्ये.
हा, आतमध्ये.
मस्त.
आधुनिक आधुनिक वही
शेवाळ बघितलंय कसं असेल नदीला पाण्याला.
लई लिहिलेलं याच्यावर हे करा ना सर, पण
टोटल झाले 208. पुढे राक्षे. हा, गणित.
की एक मुलगी काय करू शकते, तिच्यामधून आपण काय प्रेरणा घेऊ शकतो की जे कुठलाही काही संघर्षाचा काळ असेल त्यावेळेस आपण जर प्रामाणिक असू तर त्या संघर्षामधून आपल्या प्रामाणिकतेचं एकच फळ मिळतं, ते म्हणजे आपले यश.
काढलं तर 1 ते 25 पैकी कोणतंही एक कार्ड येणार आहे आणि म्हणून त्याचा नमुना अवकाश 1 ते 25 आहे आणि NS बरोबर टोटल 25 आहे.
संख्या रेषेवर यम बिंदूंचा निर्देशक, संख्या रेषेवर यम बिंदूचा निर्देशक 2/3 आहे, 2/3 आहे. बिंदू यम व एन मधील अंतर 3 एकक असेल तर एन बिंदूचे निर्देशक किती? म्हणजे असे एक
अर्थव्यवस्थेचे तीन प्रकार पडतात: भांडवलशाही अर्थव्यवस्था, समाजवादी अर्थव्यवस्था आणि मिश्र अर्थव्यवस्था. तर सांगा बरं, अर्थव्यवस्थेचे किती प्रकार पडतात? तीन. बरोबर. अर्थव्यवस्थेचे कोणते तीन प्रकार पडतात, तुम्हाला सांगता येईल? सांग.
भांडवलशाही अर्थव्यवस्था, मिश्र अर्थव्यवस्था आणि समाजवादी अर्थव्यवस्था.
बरोबर. अर्थव्यवस्थेचा पहिला प्रकार म्हणजे भांडवल. हा, हिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
आपल्या गटाने भांडवलशाही अर्थव्यवस्थेवर माहिती सांगितली आहे, तर आता आम्ही तुम्हाला समाजवादी अर्थव्यवस्थेवर माहिती सांगणार आहोत.
ह्याचाच प्रत्येक वेळेस भारत प्रयत्न करत राहिला आहे आणि राहणार आहे. धन्यवाद.
किंवा त्यावेळेस आपला होणारा खर्च जास्त असतो, त्यासाठी आपण एक्स्ट्रा मनी ठेवण्यासाठी भविष्य काळातील ही आर्थिक गरज खूप महत्वाची.
गार्डनिंग टूल्स म्हणजे बागकामाची हत्यारे असे शब्द आपल्या डोळ्यापुढे गार्डन शब्द.
वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं पाहू शकतात, बुक्स, आणि ती त्याच ठिकाणी रीड करू शकतात. म्हणजे वाटलं तुम्हाला बघायचे पुस्तक आणि ती रीड करायचे, ई किंडलला जाऊन तुम्ही काय करायचं?
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण. घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र. राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रत्येक मूल शिकणार, तसे ते शाळेत टिकणार.
हमी देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता. लावू पणास सारी सत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता. गुणवंतास देऊ सन्मान, कर्तृत्वाचा ठेवू मान. सोयी सुविधा प्रशिक्षण, सोयी सुविधा प्रशिक्षण, समृद्ध करूया सारी मत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता. आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान.